ओ, आता मला काय जमायचं नाही. त्या आईला म्हणा तुमचं तुम्ही तिकडे बघा, मी काय आता त्यांना सांभाळणार नाही. तुम्ही सांगताय की मी सांगू त्यांना?
अगं पण एवढं झालंय काय? आई आपल्या हॉलमध्येच बसतात ग आणि झोपतात तिथंच, मग अडचण कशाची ती?
ते तसलं मला काय सांगू नका. मला होतोय ना त्रास, मी बोलले ना मला त्रास होतोय तर होतोय. तुम्हाला सांगता येत असेल तर सांगा ना, तर मी जाऊन सांगते.
अगं एखादा महिना घे ॲडजस्ट करून.
मला माहिती तुमच्या ठिकाणी काय होणार नाही, माझी मी जाऊन सांगते.
अगं थांबतच नको करू, मीच बोलतो आईसोबत, मी बोललेलं बरं राहील. थांब जरा. आई ऐक ना गं, बोलायचं होतं मला जरा.
बोलणार आहे. तो चेहरा जरा मला पडल्यासारखाच वाटतोय.
अगं आई, ती पण आता आजारी असती, 2 दिवस झाला आजारी आहे ती, जरा कणकण आहे तिला, पण तिला नाही होत अगं काम. तुझी आबळ होती, माझी आबळ होती. मग तू एक काम करते का गं?
बोलणार आहे बाळा, काय झाले सांग तरी.
अगं आई, एक काम कर ना तू, तू थोडे दिवस 2-3 दिवस मोठ्याकडं जाते का गं?
अरे एवढीच अडचण आहे ना, तिला काहीच बोलू नको, तू इथं बस, मी सगळी कामं करून येते.
अगं आई, कशाला तुला त्रास, जा ना पण दादा येईन तुला 2 दिवसांनी परत न्यायला मी. हां काय तरी तू तरी काय आबळ करून घेती? हां
बरं तसं म्हणतो का? येते बॅग आवरून.
अगं बॅग काय आवरायची गरज नाही, मी बॅग आवरून ठेवलेली आहे, तुझा घेऊन ये. मी 2 दिवसांनी तुला परत न्यायला येतो मी. जा घेऊन ये थोडं येतो मी तुला.
मग जाव का घेऊन येते बाबा.
आई तू काही टेन्शन घेऊ नको, मी 2 दिवसांनी न्यायला येतो तुला. हा आणि इथलं घरचं काही काळजी करू नको तू. हा चल. आणि दादा काय म्हणतोय मला सांग. हा आणि तू घे काळजी, हा वेळेवर खा पी. हा आणि काय वाटलं तर मला फोन करीत जा. हा
थांब रे बाबा, इथूनच रिक्षा जात्यात.
हां
जाते मी रिक्षानी, काय रिक्षा इथंच थांबती ना.
हां
जाते रिक्षानी, ती पण आजारी आहे.
हां
आणि मग तिची काळजी घ्यायला कोण नाही. तुझा माग मी जाते इथून रिक्षाने.
अगं पण इथून रिक्षा भेटती, पण तिथून गावातून परत तुला त्या दादाच्या घरी जाता नाही यायचं आई.
अरे त्याला बोलावता येईन, त्याची गाठ पडली जाते त्याच्या संग.
बरं जमन ना मग?
जातो हा मी जाते, जा दे पिशवी माझी आणि जाते मी.
बरं बरं चल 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 चल. हा घे काळजी, आणि मी येईन 2 दिवसांनी यायला.
हा चालन चालन, ठीक आहे.
हा घे काळजी घ्या, सावकाश जा.
हा चालन चालन.
हा.
2 दिवसापूर्वी मोठ्याक गेले, मोठा म्हणला बारक्याक जा, आता बारका म्हणतो मोठ्याक जा. हं? लहानाचं मोठं केलं, हं? कुठं कमी पडले काय रे देवा, आता हे तुझ्याच हातात आहे. आता काय कोणाचा आधार दिसत नाही, तुझाच आधार आहे.